हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर बघा कुठं चाललो आहे आम्ही, बघू शकता बघा. इथं आहे Pranavi माझ्या हातात आणि ह्यासाठी बघू शकता, हे बघा हातात कसं आहे बरं का. आणि ह्या हातात हे बघा, ही ना पाण्यात पाण्यात लय तिला पाण्यात आवडते जायला बरं का, पाण्यात आवडते. आणि पाऊस आहे आता, पाऊस पण येतोय जोरात, त्यामुळे एका हातात रेनकोट, एका हातात <laughs> छत्री आणि ही Pranavi हातात आहे बघा, बघू शकता. आणि पाणी बघितलं ना की बघा पाण्यात उड्या मारायची तिला लय सवय लागली बरं काय. लय कंटाळा आलाय मित्रांनो मला ह्या ना जीवनाचा, लय कंटाळा आलाय. किती तडजोड करू एकटीने, नको नको वाटायला लागलंय मला सगळ्या गोष्टी एकटीने एकटीने करायच्या. कधी संपतील, कधी संघर्ष संपल जीवनाचं काय माहिती. हात नुसतं दुखून येतोय हिला घेऊन घेऊन हे सगळ्या वस्तू. असं वाटतं नको तो जीवन जगायला, असं वाटायला लागलं. पण या लेकरांकडे बघून जायचं पुढं पुढं. हे बघा, हे बघा, बघू शकता, हे बघा, हे बघा कशी चालली Pranavi. हे बघा, हे माझ्या हातात ती संभवचं रेनकोट, छत्री आणि Pranavi चालली बघा पुढं पुढं, बघू शकता कशी चालली. आणि पाऊस यायला लागले आता. आणि चालते ती बरं का, Pranavi चालते, पण कसं आहे, इकडे हात पकड, हात पकड, हात पकड, छत्री आहे, हात पकड, हात पकड इकडे. कसं आहे, रिक्षा बिक्षा गाड्या बिड्या येतात ना, त्यामुळे खूप भीती वाटते गाड्या बिड्यांची, म्हणून मी हे करते. तर चला मित्रांनो, बाय बाय. पाऊस पण यायला लागलाय. हे व्हिडिओ काढायचं म्हटलं ना तर पाऊस पण बघा, पाऊस पण आलाय, बघू शकता. कॅमेरा पकडायचं पण अवघड, पाऊस आलाय. लय कंटाळा आलाय बघा मला आयुष्याचं, लय म्हणजे लय कंटाळा आलाय. पण या लेकरांसाठी जगावं झालंय मला, काय करणार. सोन्यासारखी लेकरं आहेत माझी, स्वतःच्या जीवाकडे पण लक्ष देता येत नाही. तर चला बाय बाय. तब्येत पण ठीक नसते माझी, आवाज पण बघू शकता तुम्ही किती हे झालं आहे माझं. आली आहे बघा आता इकडं बघा, ही कशी पळते पुढं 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 पळायला लागली आणि पाऊस झालाय चालू.
बघा, आले नदीपाशी. बघा, नदीपाशी आले आणि कॅमेरा पकडायला येत नाही ना, त्यामुळे अवघड झाले बघा. नदीपाशी आली, Pranavi भिजायला लागली आहे. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक शेअर करा. बाळा बाळा बाळा, पळू पळू नको, पळायचं नाही. मी पळते ना त्यामुळे मला भीती वाटते जास्त. लेट अवघड आहे लेडीजचं जगणं, जिणं काही जिणं मुश्किल आहे बाबा. एखाद्याच्या नशिबात असलाय ना तर नको रे बाबा कोणाच्या आयुष्यात असं देऊ. चला तर बाय बाय. आलाय पाऊस खूप आलाय.